आमच्या पप्पानी गणपती आणला, आमच्या गणपती गणपती आणला, शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. अहो घाबरू बिबरू नका, नाही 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 नाही, मी तुमची लाडकी नीलम आहे. अहो काय सांगू, एवढी खुश आहे ना, एवढी खुश आहे ना, आज मी आपला डायलॉग पण बोलायची विसरले, आता बोलते मी. कसं काय मंडळी, हाय का बरं, काय चाललंय माझ्या सखी आणि सख्यानो? आता का खुश आहे ते सांगते. कारभारीनी आपल्या म्हणजे आमच्या गणपती बाप्पाच्या डेकोरेशनसाठी बघा काय बनवून आणलेलं आहे. आता तुम्हाला सांगते, हे डायरेक्ट ताराचं ना वेल्डिंगच करून आणलेलं आहे. आता ह्याच्या खाली आता आता ह्याच्या खाली टेबल येणार
टेबल हा, टेबलावर हे ठेवायचं आणि गणपती टेबलावरच बसणार, म्हणजे साईडनं तुला फुलं बिलं लावून तो
आणि इथं गणपती. मग तो पडदा आणलं घेतलेला आणि मग ह्याला कशाचं डेकोरेशन करू?
पडदा मागणं याला कधी
ह्याच्या खाली टेबल आहे, तो पण आम्ही बनवून घेतलेला आहे जेव्हा आता सुट्टीला होतो तेव्हा. ह्या टेबलावरती आपले गणपती बाप्पा येणार, जसं आपली बारकी सासू बसलेली, आणि त्याच्या बाजूने हे असे हे लोखंडी जॉईंट केलेले तारा ठेवायचे आणि ह्याच्यावरती माळाचं डेकोरेशन. आणि जे मग मागच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं बघा की मी मेशोवरून पडदा खरेदी केलाय, तो ह्याच्या पाठी येणार. आता हे असंच नाही ठेवता येणार, म्हणजे डोकं लावले बरं का कारभारीने, हाय हाय डोकं आहे माझ्या कारभाऱ्याकडं. ह्या तारा एक नाही अशा खोलून ठेवू शकतो, म्हणजे ह्याचा यूज आहे ना आपल्या वर्षानुवर्ष होणार आहे. आपले गणपती बाप्पा जसे वर्षानुवर्ष येतात तसंच ह्याचं आपण वर्षानुवर्ष यूज करू शकतो. लय भारी डोकं लावले बाबा कारभाऱ्याने. आता झालं असं काय का, का कारभाऱ्यांना ना गणपती बाप्पाची सुट्टीच नाही भेटली, मग मला एकटीलाच गावाला जायला लागणार आहे, त्यामुळे ही सगळी झंझट माझ्या मागे लागले. आणि कोण कोण एक्साइटेड आहे गणपती बाप्पाला, कुणा कुणाला सुट्टी भेटले? मला तर भेटले बाबा गणपती बाप्पाला. पाच दिवस आपल्या बारक्या सासूच्या शाळेला सुट्टी आहे, मग आम्ही पाच दिवस गावाला जाणार आहे. आता झालं असं मज्जा, आता मज्जा नाही म्हणता येणार. आता तुम्हाला अजून एक गोष्ट सांगते, आपली आई म्हणजे माझी सासूबाई चालली आहे गावाला, मग त्याच्या अगोदर त्यांना आपल्या बिरमुट्याला आणि बारक्या सासूला पाहिजे होती पार्टी, म्हणजे ह्या दोघांना खायचं होतं पिझ्झा पार्टी. आणि ही आजची पार्टी आहे आमच्या सासूबाईकडून, सासूबाईकडून, सासूबाईकडून. त्यामुळे सगळ्यांनी टाळ्यांनी स्वागत करा माझ्या सासूबाईचं.
चौघांनी करा चेस.
चंदनाची टांग असली सासूबाई सगळ्यांना भेटली पाहिजे. नातवंडाला तर पार्टी दिलीच दिली, पण सासूबाई सुनला पण पार्टी दिली सासूबाईनं. काय बाबा खरं सांगू का, आजच्या काळानुसार ना प्रत्येकानं बदललं पाहिजे. माझी सासूबाई बदलले बरं का. जुने विचार, माझं लग्न झालं का नाही तेव्हा आईंचे ना जुने विचार खूप होते, पण हळूहळू वेळेनुसार ना आईचे विचार पण बदलले. त्यामुळं I love you बरं का सासूबाई. आता झालं असं काय, तुम्हाला मी म्हटलं ना आई उद्या जाणार आहे गावाला, म्हणजे आठ दहा दिवस झाला असतील आईला गा गावावरून येऊन. आता जाणार होती परत रिटर्न गावाला. मग आता तुम्हाला तर माहिती आहे आमचं नवीन घर झा झालेलं आहे गावाला, त्यामुळे सगळे शिफ्टिंग करायची होती. आणि इकडचं सामान जे आमचं इकडं म मुंबईला ठाण्याला आहे ना, ते सगळं गावाला शिफ्ट करायचं होतं. आईचा पूर्ण संसार म्हणजे आई ना चाळीस पंचेचाळीस वर्ष मुंबई करते माझ्या माहितीनुसार. म्हणजे लग्न, आईचं लग्न झालं पंधरा वर्षात आणि तेव्हापासून लग्न झाल्यानंतर एक दीड वर्ष काहीतरी राहिले असेल सासूरवाडीत, तेव्हापासून पप्पांबरोबर इकडंच आहे. म्हणजे मी माझ्या सासू सासऱ्यांविषयी बोलते, तेव्हापासून आई मुंबईच करते. पोरं एवढी मोठी झाली, पोरं झाली, पोरांना पण पोरं झाली, नातवंड झाली, तिघा पोरांची लग्न झाली, आई इथंच आहे. त्यामुळे आईचा एवढा संसार आहे ना, आईनं त्या ब- कपड्यांवरती पॅन्टांवरती टप्प बिप्प घेऊन ठेवलेली, जर्मलची पातेली, म्हणजे खूप काय काय होतं. मला इथं लागणारं थोडंफार सामान, म्हणजे मला लागणारं ठेवलं, बाकीचं सगळं गावच्या घराचं पाठवायचं होतं.
चांगलं.
सगळा कार्यक्रम आमचा रात्रीच्या अकरा बारा वाजता जेवून खाऊन चाललेला होता. त्यामुळे सगळे एवढे वैतागलेले ना, कशात काय सामान ठेवायचं कुणाला काहीच कळत नव्हतं. नि काढल तेवढं क निघते, काढल तेवढं निघते, ठेकी कमी पडायला लागली. काय बाबा काय सुचत नव्हतं आम्हाला. ते दा- आई टोप दाखव.
तिथं डबा आणि छत्री काढली ती कशी आहे म्हणते
ते तिथं ठेवलं मी मशीनवर बसताना.
आणि डबा आता तिला कापूर बिपूर ठेवायला ठेवायला लागेल काय तर हा.
केवी लय आता
आई टोप दाखवा की कागद साईडला का. हा
टाका सगळ्यात राहतो ते जातो टोपाला. टोपाला
अहो ह्याच्यात बरं नाही त्या.
आणि या लागतील तिला कापूर.
हा बरं नाही त्या आहेत बरं नाही आहेत.
हाय तो यात. हा ठेवतो यात.
हा काय डाळीसाठी सेम आहे त्या तीन.
हे देऊ का हे तिने हे पण?
हा द्या, ते कशाला लागते.
हा, याला तिथं वर ठेवूनच चढायचं.
वर ठेवून नको मी होणार आहे
त्यातलं बारीक काय असेल ते काढतो ना. कुठला झालं काय पत्रा असा वर गेला ना त्या-
हो इथं पण वरण्या आहेत आई. आई ह्या पण बरण्या आहेत बघा.
हाय की मग ते पाठवलं असू दे बघ.
आई शपथच माझ्या छोट्याशा दिलामध्ये धडाक धडाक भूकंप यायला सुरुवात झालेली. एवढं सगळं सामान बघून आईनं हे घेतलं कधी? हे साड्यां बिड्यांवरती हे टप्प टपाट टप्प, बरण्यात बरण्या, बादलीत बादली. आई शपथ हे हाय तरी काय, कमीत कमी चार पाच टप्प निघाली, कमीत कमी पाच पाच तरी ना हे बादल्या निघाल्या असतील. जर्मलची हू म्हणून मोठी भगोली पाच घावली बघा. मला तरी वाटलेलं कारभारीची नवीन जीन्सची पॅन्ट गायब कुठं झाली. शंभर टक्के आईनं त्याच्यावर बघा प्लॅस्टिकचा टप घेतला नाही घेतलाय. पा कारभारी बोंबलणारच आहे ते आता आईच्या नावानं. एवढं मोठं गटुळं तयार केलं ना, आता हे ट्रॅव्हल्समध्ये टाकणार कसे? नशीब बाबा ते ट्रॅव्हल्सच्या अगोदरच बुकिंग करून ठेवले. पडदं बिडदं मी गावच्या नवीन घरासाठी बेडशीट घेतलेल्या दोन, त्या पण पाठवल्या, पडदं पण पाठवलं. आणि बीजी शोपेचं आपल्याला सामान भांडी कुंडी भेटते ती की नाही, जी बिना कामाची आपल्याला नुसतीच दिवाळीला देते ती, काय नाही भेटलं तर ते भगुलं दे, पातेलं दे, ग्लास दे, पेला दे, असली दे भेटते की नाही भांडी, ती सगळी गावाला पाठवली. अशा काचेच्या दोन तीन पिलट्या भेटल्या बघा, असं वाटको वाडगं बिडगं असं काय काय भेटलं. म्हणलं गणपती बाप्पाच्या पुढं असं मोदक बिदक ठेवायला येईल का नाही, छान छान दिसतं ना अशी प- काचेची भांडी, ती पण सगळी पाठवून दिली. कसली गटुळी ती बांधत नव्हती, फाटलंच बघा ती, ही पिशवीच फाटली पडदं ठेवून ठेवून त्याच्यामध्ये.
असल्या पिशव्या तिथं आहेत खालच्या हे लाव कड्या बिड्या ठेवल्या ना तिथं सो तिथं तसल्या पिशव्या आहेत असल्या इथं नाही तर इकडे तिकडे आहे बघ मला तुझ्या.
हा
आणि हे बसून जाऊ.
एक कारभाऱ्याने असा मोठा कागद ते ताडपदरीसारखा असतो का नाही तसला पण आणलेला, पण तो एवढा कडक होता ना त्या ठिक्यात बसतच नव्हता. कारभाऱ्याने अक्कलची शक्कल लढवली, ते ठिक्यात भरलं आणि त्याच्यावर ना नाचलंच, म्हणजे तो दाबून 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 पाक खाली बसवला. काय करणार, ठिकी संपलेली आणि सामान निघतच होतं. आता दुसरी दुसरा उपाय काय काढला, आता ग गणपती बाप्पाच्या अगोदर चार पाच दिवस कारभारी अगोदर सगळं सामान ठेवणार आहे ते, म्हणजे अर्ध सामान आत्ता न्यायचं आहे आणि अर्ध सामान पुढच्या आठवड्यात न्यायचं आहे, म्हणून आता दोन चार ठिकी, म्हणजे दोन चार ठिकी पण कमी नाही, आता परत पुढच्या आठवड्यात एवढीच दोन चार ठिकी निघणार आहे ती. बाबो मी तर डोक्याला हात लावला, सारखं नीलम नीलम हे बघ, हे ठेव, हे ते, हे पाहिजे का तुला, हे नेऊ का गावाला, का हे तुला पाहिजे. मला तर एवढा वैताग आणलेला, पियंग आलेला पियंग, असं वाटत होती एका डुलकीतच मी स्वर्गात जाईन, असली मला झोप आलेली. पण बाराचे एक झाले तरी पण बाबो ह्या तिघांचं काय आवरणच झाले, असं वाटत होतं फतकाल पसरून रडावं.
हे पहिल्या थालीतला वरचा.
ते बाकीचे वेलवेटचे आहेत.
हा.
<laughs> बस बसले
बापर बाबा. हा, हे बरोबर लय आलं तू आहे त्याची बाबा एका साईडला.
बसलं ग बया, एकदाच बसलं. मला आता ते देवाला नवसच करायचं बाकी राहिलेलं की बाबा ते गटुळे एकदाच बसू देतात. अहो ह्यात आहे ना पडदे, हे क माझ्या दिरानं म्हणजे भाऊने आणलेले होते गावाला पाठवायसाठी दोन चार पडदे, आणि वेलवेटचे होते, एवढे भदाडाच्या भदाडे पड पडदे होते ना, एका पिशवीत एकच पडदा बसत होता, एवढं मोठं होतं. आता ती बिचारी ताडपदरी बसत नव्हती म्हणून परत तिला काढलेली, तिला बाबा बसवताना ह्या तिघांचं महायुद्ध लागलेलं बघा. मी काय नाही केलं नंतर, मी फक्त बघायचं काम केलं. <laughs>
कोपरं बांधलं तरी चालेल, बाद झालं. त्याचं कोपरं बांधलं तरी चालेल.
जिरलं सगळं.
कोपरं जरी बांधलं तरी चालेल, ते तोंड असू दे कुठे.
आता दीड भाकरी नीलम खाणार आहे.
किती पण खाऊ, मी जेवलेलीच नाहीये, जाऊ नुसतं भात खाऊन आले मी.
हे कसलं कागद आहे का? द्या की थांबा.
आता हे सामान भरायचं सगळं काम ना आई गावाला जायच्या दोन दिवस अगोदर सगळं क करून करून म्हणजे थोडं थोडं काढून ठेवलेलं आणि एकदमच दोन दिवस अगोदर भरलं. आता आजचा दिवस होता, आई पप्पा गावाला जाणार होते. आता आमचा वरचा बेडरूम पाक रिकामा पाक रिकामा नव्हतं झालं, पण प पन्नास साठ टक्के त्यातलं सामान निघालं. बघितलं असेल तो बेडरूम कमी आणि तो स्टोर रूम जास्त, गबाळे जास्त, म्हणजे पाक त्या किचनमध्ये एवढं सामान भरून ठेवलं ना, खचाखच खचाखच बाहेर नुसता बेड होता. आता आई गावाला जाणार होते आई पप्पा, म्हणून मला पटापट भाकऱ्या करायच्या होत्या, भात भाजी.
कारण का गावाला आमच्या इकडनं निघताना आठ वाजता घरातनं निघायला लागतं, म्हणजे ठाण्यावरनं. त्यामुळे बिन जेवतात सगळेजण जातात आणि गाडीत सगळेजण जेवतात. म्हणून आई बोलली मस्तपैकी कांद्याच्या पातीची भाजी बनव, भाकरीवर चांगली लागते ना. आणि भाकरी भात सगळंच बांधून नेणार होते, म्हणून पटकन जेवण बनवलं. आणि ह्यो बिरमुटा काय राव मंडळी, तुम्ही ह्या माझ्या बिरमुट्याला पण व्हायरल टाक व्हायरल करून टाकले. जसे आपली बारके सासू व्हायरल झाले तसं ह्यो बिरमुटा पण व्हायरल झाले. तुम्हाला तर माहिती आहे बारक्या सासूला मी लाडानं बोलते, कारण का तो सासूबाईची कार्बन कॉपी आहे ना. आणि ह्याचं पण नाव मी लाडानंच बिरमुटा ठेवलंय हो. आता तुम्हाला सांगा, कुणा कुणाला लहानपणी पैसे भेटायचं आजी आजोबा गावाला जाताना, तसंच आपल्या या बिरमुट्याला आणि बारक्या सासूला पैसे भेटले ते पण माहिती आहे का किती, शंभर शंभर रुपये. आणि आम्हाला किती भेटायचं, याक याक रुपया फक्त भेटायचा. काय बाबा असं कुठं असतं, एवढा जमाना बदलतो. चला आता ही बुचकी एवढीच्या मुठीच्या मुठी रेडी उचलायची अजून.
येताना गर्दी असणार ना बाहेर.
पण हे येणार आहेत ना
तू येणार आहे पण गर्दी तेव्हा पण फाटणार नाही ना ते.
त्या दरवाजातून ते साईड हो. ज्योतिर्लिंग ट्रॅव्हल्सची तिकीट होती बघा. आणि हे आता ह्याच्यासाठी आम्हाला रिक्षा पण करायला लागणार होती आणि कारभारी बाईकवरनं पण सोडायला जाणार होती. तो वडता वडत नव्हता रेडा, दरवाजातनं निघतच नव्हता. भाऊनी कसा तरी वडून वडून बाहेर नेला. आईला पाक आम्ही चिकुटं लाकुटं असल नसल चिपटं लटकं सगळं दिलं. वाफ घ्यायच्या मशिनीपासून मिठाची बरणी सगळं काय दिलं.
हा, जावा.
चला चला गावाला.
हे दाखव, हे दाखव, चल सगळ्यांना हे दाखव, आपलं आपलं दाखव. हा इकडं वा, असं इथं बरा, ह्याच्या बाजूला सगळ्यांना दाखवूया किती केवढी मोठी आपली गौरी असणार. खाली ठेव, खाली. तिथं येणार आई बरोबर, ह्याच्या अनिसच्या उंचीच येते गौरी. हो का,
त्याच्यावर कोण बटन.
त्याच्यावर डेकोरेशन करायचं फुलाचं छान छान.
आम्ही पहिल्यांदाच गौरी गावाला बसवणार आहे. त्याची खरेदी आम्ही एक महिना अगोदर केलेली आहे. म्हणजे कारभाराच्या कामातले सगळे मित्रमंडळी आहे ना लालबागला गेलेले, तिकडं स्वस्त सामान भेटतं ना. तर ह्याच्यामध्ये बघा आपल्या गौरीचं शरीर आणि गौरीचा चेहरा हे सगळं व्यवस्थित पॅक केलेलं आहे. आणि तो स्टँड होता ना तो सुद्धा लालबागवरनं आणलेला. सगळी खरेदी बघा आम्हाला दोन अडीच हजाराला पडली. तिथले दुकानवाले दादा म्हणाले हे जर तुम्ही आत्ताच्या आत्ता सीझनमध्ये गेला असता ना आरामात तुमचे तीन ते चार हजार गेलेले गेले असते. त्यामुळे आम्हाला जरा स्वस्तामध्ये पर म्हणजे परवडलं हो, जरा बरं झालं अगोदरच खरेदी करून ठेवली. आईने इकडं भाजी भाकरी बांधायला सुरुवात केली. काही पण जेवण बनवू दे, सोनं चांदी बनवू दे, पण आई आहे ना कधी पण बाहेर जाताना जर भाकरी किंवा चपाती बांधून नेते ना त्याच्याबरोबर आईला त्याल चटणी पाहिजे म्हणजे पाहिजे, कसली पण भाजी बनवू दे. मग तशी आईनं त्याल चटणी केली. आणि बघा ही आहे ना ही मी जवसाची चटणी केली, जवस कुणा कुणाला माहीत आहे. आता ह्याची रेसिपी ना मी नंतर कधीतरी टाकेन. सगळं सामान भरलेलं आणि पप्पा म्हणाले की मला मिठाची बरणी पाहिजे, ती मिठाची बरणी पण दिली. भात भाजी ती चटण्या दोन प्रकारच्या चटण्या आला. मला असं वाटलं हे लोक कुठंतरी पिकनिकला चालले, एवढं जेवण आईनं बांधून नेलेलं. आता ह्यांच्याबरोबर ह्यांचं जेवण बांधायचं चाललेलं, तोपर्यंत आमच्या तिरकुटांची चाललेली मस्ती.
बसत नाही.
कसं काय
मदद लेनी चाहिए.
हो, मी पण लहान आहे बघा बरं का, मला पण ते कुरकुरून फुरकुर आवडतं. त्यामुळे घरात को पोरांसाठी दोन कुरकुऱ्याचं पॅकेट आलं ना, माझ्यासाठी पण एक येतो बरं का. खरं खरं सांगते बरं का, नाहीतर राडाच असतो घरात मला का नाही आणलं म्हणून. पोरांबरोबर असलं मस्त चाऊ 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 करत खाल्लं खाल्लं, पण आमच्या आईच्या बॅगा बघा वाढतच चालले. ती एक तिकडचं एक ठिकं बघा चिटकुलं ठिकं पडलंय, इकडं ह्या पिशव्या, म्हणजे काय आई पाक त्याने गाडी निघायचं टायमिंग आलं, आठ वाजले तरी पण चिटुकलं आणि फुटुकलं सामान आणत्याचंच आणत्या. म्हणजे काय, हे गावाला जाणार तरी कसं, गावचं घर पण भरणार आहे मला आता असं वाटायला लागले. जाऊ दे मरू दे, आपल्याला काय करायचंय. आईला पण टेन्शन आलं की हे सामान नेणार कसं. हसी मजाक मस्करी सगळं राहिलं बाजूला. ह्या वेळेला आम्ही दोघी पण आणि कारभारी सगळेच म्हणजे घरातले इमोशनल झालेलं होतं. कारण का आई चाळीस बेचाळीस वर्ष आई मुंबई करते, की म्हणजे पहिल्या पंधरा वर्ष सोळा वर्षापासून आई मुंबईला आहे. पण आता असं काय झालं, गावाला घर बांधलं, त्यामुळं आईला गावचं घर पण सोडून राहू शकत नव्हते इथं, आणि इतक्या वर्ष मुंबई केले त्यामुळं आईला हे पण सोडून जायचं नव्हतं. त्यामुळं आईचा जीव मध्येच अडकलेला, म्हणजे गावाला राहू का इथे राहू. आम्ही तर म्हणतोय आईला की आई तुम्ही इथंच राहावा मुंबईला, पण आई म्हणते नाही, नवीन घर बांधले ते सोडून नाही राहू शकत. त्यामुळं आईचं एवढं मन भरून आलेलं, आईसोबत माझं पण एवढं मन भरून आलेलं ना. आईचं पिन करता करता साडीची म्हणजे साडी व्यवस्थित नेसवता नेसवता आईला मी पण कंट्रोल केलं, कारण का आम्ही दोघी म्हणजे लग्न झाल्यापासून माझं एकत्र आहे, त्यामुळं थोडाफार जो दोघींवरती जीव लागलेलाच आहे. त्यामुळं खरं रडायला आलं. आईची साडी पिन वगैरे केली, हळदी कुंकू लावलं, आईनं असं नमस्कार केला, भरलेल्या डोळ्यानेच नमस्कार केला. कसे तरी आईनं डोळे पुसले बघा. आणि तुमच्यासाठी आईने एक बाय म्हणून व्हिडिओ केलेला आहे. आता आई आपल्याला पुढच्या गावच्याच व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे.
काय रडतंय? अरे काय रडतंय?
आई रडत रडत घराच्या बाहेर पडू नये म्हणून शेवटी आईला कसं तरी हसवलं आणि रिक्षामध्ये बसवून आले. घरात आल्यानंतर एवढं एकटंपणा वाटत होतं. जाऊ दे, आयुष्य आहे असं तर होतच राहणार.